BOSSच्या बर्थडेला 553 जणांनी रक्तदान केले. DK मागासवर्गीय बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे संस्थापक दशरथ यांच्या वाढदिवसानिमित्त मुकुंदनगर येथे भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिराचे उद्घाटन माजी पालकमंत्री, शहर उत्तरचे परमनंट आमदार विजयकुमार देशमुख, शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाध्यक्ष अमोल बापू शिंदे, संजय कोळी, KD Kamble, Shankar Shinde, Pravin Kamble, Abhimanyu Shinde, Siddhu Gubadkar, Raju Kakade, Munna Katke, Sudhir Bidbag, संस्थेचे कार्याध्यक्ष गौतम कसबे, उत्सव अध्यक्ष प्रज्वल माने, दीपक बारशिंगे, संघा बनसोडे, उत्तम कसबे, विकास निकाळजे, सतीश वाघमारे, निरंजन बारशिंगे, सोनबा वाघमारे, अजय कांबळे, सूरज उडाणशिव, लखन कांबळे, सूरज गायकवाड, अरुण तळले, पिंटू शितोळे, बंटी गायकवाड आदी DK ग्रुपचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. DK ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष दशरथ भाऊ कसबे यांच्या वाढदिवसानिमित्त भगव्या रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. तर या शिबिरामध्ये पहिल्या दिवशी 498 तर दुसऱ्या दिवशी 55 जणांनी रक्तदान केले. रक्तदान हे श्रेष्ठ दान मानले जाते. त्या उद्देशाने DK ग्रुपच्या वतीने शिबिराचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती कार्याध्यक्ष गौतम कसबे यांनी दिली. DK मागासवर्गीय बहुउद्देशीय सामाजिक संस्थेने वर्षभरात विविध समाजोपयोगी कार्यक्रम राबवले. त्याच उद्देशाने आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर, दिवाळीला गरिबांना फराळ वाटप, सामुदायिक विवाह सोहळा असे विविध प्रकारचे समाजोपयोगी कार्यक्रम हाती घेऊन समाजाला आपण काहीतरी देणे लागतो, याच उद्देशाने हे कार्यक्रम घेतले जातात.
काल माझे मोठे बंधू दशरथभाऊ कसबे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य रक्तदान शिबिराची सुरुवात केली होती. DK मागासवर्गीय सामाजिक संस्था, तथागत बुद्धविहार समिती, मुकुंदनगर तालीम संघाच्या वतीने असं भव्य दिव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं होतं. दरवर्षी रक्तदान शिबिर मोठ्या उत्साहात DK भाऊच्या वाढदिवसानिमित्त म्हणलं तर युवकांना एक जोश, एक ही येतो, ताकद येते. कालच्यापासून रक्तदान शिबिराचे आहे सुरू आहे. काल 498 रक्तदाता झाले. आज कमीत कमी दिवसभरात 100-125 रक्तदान होतील. मी रक्तदात्याचं माझे मोठे बंधू दशरथभाऊ कसबे यांच्या वतीनं मनापासून सर्वांचं मी अभिनंदन करतो. आपलं प्रेम आणि आपल्याला आमच्यावर असलेला विश्वास असंच आमच्या दोघा भावावर कायम ठेवा. आम्ही जिथं जिथं तुम्ही हाक मारचाल, आम्ही दोघं माझे भाऊ आणि मी आमच्या सेवेसाठी तत्पर आम्ही राहू. असंच आम्ही पुढं सामाजिक काम करत राहू. आपण भरभराट प्रेम दिल्याबद्दल मी माझ्या मोठ्या भावाच्या वतीनं आणि मी स्वतः गौतम कसबे आपलं मनापासून मी अभिनंदन करतो. आपलं सहर्ष मी आभार मानतो. जय भीम, जय भारत.